हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आ- रोजच्या सारखी उरकून सगळं आणि कामाला निघाले. पाऊस पण झाला आहे खूप, काल लय पाऊस झाला आहे आणि रानाने सगळं पाणी पाणीच आहे. उडीत बघायला रानात जाणार आहे मी की पाणी कसं आहे काय आहे. गेल्या वेळेस लय उडीत पातळ होता, त्याच्यामुळं म्हणलं आता जाऊन बघावं दाट झाला आहे का. आणि तळं पण तळ्यातलं पाणी कमी झालं होतं, ती पण म्हणलं बघा. ते घरी बसून पण सारखं नुसतं डोक्याला खुराक रोज असती, काय करतीन काय करतीन. आपलं रोज आपल्या ह्याने कामाला गेल्यावर ते विषय वेगळा असतो. रोजच टकटक तू काय करती आणि घरी काय काम असतं आणि काय करता, रोजच तीन चार भाकरी थापणं होत नाही का आणि हेच होत नाही का आणि तेच होत नाही का. फक्त बाया माणसालाच माहीत असतं घरी पण बाया माणसाला किती कामं असतं, बाकी कोण नाही समजू शकत. बायांनाच माहीत असतं घरी असून पण किती कामं असतात आणि किती नाही. गाड्यांचं काय अशीच बोलतात सगळी. तर चला, तर बघा इकडं आले मी तळ्याकडं आणि तळ्यातलं पाणी बघा ना किती इकडं गवत आणि हे हिरवं हिरवं गार सगळीकडे दिसते. छान वाटतं इकडं आल्यावर. पाणी पण वाढलंय तळ्यात मस्त. तळं पण भरलंय बाबा, सगळीकडे पाणी पाणी दिसतंय. काल पण पाऊस झाला ना बराच आणि इकडं रानांनी पाणी पण साचलंय.
पाऊस झालाय काल पण लय जास्ती, त्याच्यामुळे म्हणलं बघून यावं. का चिखल पण आहे अजून रानात तसाच. उडीत आता मोठ्यांना झालाय आणि गवात पण मोठ्यांना झालंय. मोठं मोठं दिसतंय गावात. ती उडीत कमी पण गवतच जास्त दिसतंय त्यात. कसलं गवात चाललंय, बारीक उगावतंय. ह्यात दिसतंय का नाही काय माहिती, पण इतकं बारीक बारीक उगावतंय ना, बारीक बारीक दिसत पण नाही, इतकं उगावतंय बारीक बारीक. मोठा मोठा झालाय उडीत. पहिलं वाटायचं लय पातळ आहे काय माहिती, पण नाही पातळ, आता बरा दिसायला लागला जरा. काल पण पाऊस झाला चांगला. इकडं तर बघा गवात कसलं वाढलंय. ती दोन दगडं होती ती पलीकडे दिसतात ती, ह्याच्यावर बसायचं तिथं आता दगडच दिसाना, आता कुठं बसावं. लय गवात वाढलंय सारं. तळं पण पलीकडे येर भरत आली, पार भरलीच म्हणायचं आता.
हो का असा उडीत आहे आमचा. हे बोरचं पाईप ते ही काढल्याच्या टायमाला इकडं पाईप काढून ठेवल्यात ती तसंच आहे, अजून जोडलं नाही. ती जातोय तिकडं घरी, घराकडं पाईप पलीकडं. इथं आहे बोर आणि इकडे मोटार. चांगला आलाय बरं का. गेल्या वेळेस आलतो तेव्हा दिसत होता पाताळ, पण आता नाही दिसत पाताळ. चांगला दिसतोय आता, मोठा जरा उगावला ना काही राहिलेला, उगून आला आता राहिलेला पण. एखादं हे तर लपून बसलं येऊन तरी कळायचं नाही, इतकी अडचण आहे इथं आता.